करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी आणि प्रति पंढरपूर नंदवाळ या दोन तीर्थक्षेत्रांचा आध्यात्मिक सेतू दृढ करणारी पहिली कार्तिकी वारी हरिनामाच्या गजरात संपन्न झाली. हरिभक्त पारायण महादेव यादव महाराज, दिंडी प्रमुख हरिभक्त पारायण आनंदराव लाड महाराज आणि दीपक गौंड यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा सुमारे 2-2.5 महिन्यांच्या नियोजनानंतर पार पडला. मिरजकर तिकटी येथून विठ्ठल मंदिरात सामुदायिक आरतीनंतर दिंडीला प्रारंभ झाला. यावेळी ज्येष्ठ कार्यकर्ते आप्पा दर्डीकर, डॉक्टर सूर्यकांत वाघ, अभयसिंह घोरपडे आणि अजित ठाणेकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. दिंडीत दोन अश्व, दोन उंट, भगव्या पताका आणि टाळ मृदुंगाच्या गजरात वारकऱ्यांनी विठ्ठल नामाचा जल्लोष निर्माण केला. बिनखांबी गणेश मंदिर मार्गे दिंडी पुढे सरकली आणि खंडोबा तालीम चौकात माऊलीच्या अश्वाचे पूजन करून उभे रिंगण पार पडले. त्यानंतर कार्ले येथे उभे रिंगण सोहळा गोकुळचे माजी चेअरमन आबाजी पाटील आणि माजी नगरसेवक सारंगधर देशमुख यांच्या हस्ते पार पडला. नंतर पालखीने नंदवाळकडे प्रस्थान केले. सावली परिवारासह अनेक भक्तांनी उत्साहात स्वागत केलं. विठ्ठल रखुमाई तसेच संत बाळूमामा यांच्या वेशभूषेत वारकरी आकर्षण ठरले. या दिंडीच्या यशात जयसिंग पाटील, संजय सुतार, दामोदर पाटील, ओंकार सूर्यवंशी आणि अनेक गावातील कार्यकर्त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. करवीर पोलीस ठाणे आणि वाहतूक विभागाने उत्तम सुरक्षा आणि वाहतूक नियंत्रण राखले. हरिनामाच्या गजरात संपन्न झालेल्या या दिंडी सोहळ्याने कोल्हापूर ते नंदवाळ या मार्गावर नव्या आध्यात्मिक परंपरेची सुरुवात केली आहे. TV next मराठीसाठी कोल्हापूरहून राजेंद्र मकोटे.